कित्येक लोक व्यवसाय करत असतात, त्यांची इच्छाही असते की आपला व्यवसाय वाढला पाहिजे. त्यांनी तो व्यवसाय वाढण्यासाठी एखाद्या ट्रेनरकडे जातात, त्याच्याकडून काही गोष्टी शिकून येतात, तरी त्यांचा व्यवसाय वाढत नाही. मग दुसऱ्या ट्रेनरकडे जातात, मग तिसऱ्या ट्रेनरकडे जातात आणि मग असं होतं की त्यांना असं वाटतं की मी तर सर्व काही शिकलेलो आहे, तरीसुद्धा माझा व्यवसाय का वाढत नाही? मित्रांनो, याचे एकमेव कारण आहे, जेव्हा हे लोक एखाद्या ट्रेनरकडे शिकण्यासाठी जातात तेव्हा यांच्या डोक्यामध्ये आधीच काहीतरी विचार घेऊन जात असतात. म्हणजे मला काय म्हणायचं ते समजून घ्या. जर तुम्हाला काही शिकायचं असेल तर सर्वात अगोदर न्यूट्रल व्हा. न्यूट्रल व्हा म्हणजे काय आहे की स्वतःला रिकामं करा. जर तुम्ही म्हटलात की मला हे येत आहे आणि याच्या पुढचं मला शिकायचं आहे, तर तुम्ही जेव्हा तो ट्रेनर तुम्हाला शिकवत असतो तेव्हा त्यामध्ये जे तुम्हाला माहीत आहे त्या गोष्टी मध्ये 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 घेऊन येता आणि त्यामुळं नवीन गोष्टी शिकण्यासाठी त्याचा अडथळा येतो. आणि म्हणून मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही एखादी गोष्ट शिकण्यासाठी जात असाल, मग तो कुठल्याही ट्रेनरकडे जा, तुमच्या गुरुकडे जा, किंवा तुम्ही एखादा सल्ला घेण्यासाठी एखाद्या मित्राकडे जाता, एखाद्या नातेवाईकाकडे जाता, एखाद्या गुरुकडे जाता, तेव्हा पूर्णपणे रिकामे व्हा. तुमचा प्रॉब्लेम फक्त त्या गुरुला सांगा, तो गुरु तुम्हाला जे सांगेल ते आतमध्येच जाऊ द्या आणि त्यानंतर पहा तुमचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतात. मित्रांनो, मी doctor Kumar Gaikwad as a business coach तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये कशा प्रकारे पुढे जायचं, कशा प्रकारे तुमची प्रगती करायची याविषयी मार्गदर्शन करतो. मित्रांनो, मी जे आत्ता सांगितलेलं आहे हे मी बऱ्याचशा व्यावसायिकांच्या बाबतीमध्ये अनुभवलेलं आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला आज चांगला सल्ला देईन. जेव्हा जेव्हा कधी माझा असेल किंवा आणखीन कुठल्याही व्यक्तीचा तुम्ही एखादा व्हिडिओ पाहत असाल तेव्हा न्यूट्रल होऊन तो पहा. कारण मित्रांनो, मराठी व्यावसायिकांचं नुकसान हे एकाच वाक्यामुळं होतं आणि ते वाक्य आहे, मला सर्व माहीत आहे. ठीक आहे, तुमच्या बाबतीमध्ये सर्व माहीत आहे हा शब्द नसेल, पण मला माहीत आहे हा असू शकतो आणि त्याचा परिणाम हा आहे की तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला सर्व काही माहीत असूनसुद्धा यश मिळत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या ट्रेनिंगचा फायदा घ्यायचा असेल तर सर्वात अगोदर रिकामे होऊन जा, शिका. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे शिकलेलं आहात त्याचा वापर करा, एक्झिक्युशन करा, ते आपल्या वापरामध्ये आणा, तरच तुम्हाला यश मिळणार आहे. Knowledge without application is a garbage. कुठलंही ज्ञान जर तुम्ही वापरत नसाल तर तो कचरा आहे. मित्रांनो, मी डॉक्टर कुमार गायकवाड आनंदी परिवार फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस डेव्हलपमेंट ट्रेनिंग आम्ही देत आहोत. पर्सनल लाईफसाठी तुमच्या काय ट्रेनिंग देत आहोत. या सर्व ट्रेनिंग घ्या आणि तुमचं जीवन आनंदी बनवा. धन्यवाद.